I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आजच माझी सामनामधून स्टार प्रचारकांची जी यादी जाहीर झाली तर आमदार वैभव नाईकांबरोबरच माझं नाव सुद्धा आहे. खरंच आनंद होतोय आणि उद्धव साहेब तळागाळातल्या लोकांचा म्हणजे तळागाळातल्या कार्यकर्त्यांवर किती लक्ष असतं आणि त्यांचं कसं योग्य सन्मान करतात हे आज माझ्या रूपाने आपण जिल्ह्यात बघू शकतो की ज्या पद्धतीने मी काम करत होते त्याचं कुठेतरी एक मला पोचपावती उद्धव साहेबांनी दिलेली आहे. आणि विनायक राऊत साहेबांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर एकवीस तारखेलाच आपण त्यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि प्रचाराचा धुरळा सुरू झाला आहे. इतर वेळेला असतं की तुला तिकीट की मला तिकीट म्हणून तिकिटाची रस्सीखेच असते, पण या ठिकाणी मात्र वेगळंच आहे की या ठिकाणी मला नको तू घे, तुला नको मी घे अशा पद्धतीचं चालू आहे. कारण खासदार साहेबांनी दहा वर्षात केलेलं जे काम आहे, दहा वर्षाचा जो त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, त्या जनसंपर्काला आणि त्यांच्या कामाला घाबरून समोर उमेदवार उभा राहताना दिसत नाहीये. इथे प्रचारालाही सुरुवात झाली आहे आणि अजून त्यांचा तिथे उमेदवार निश्चिती व्हायची आहे. त्यामुळे एका प्रकारे विरोधकांच्या मनात आत्ताच जरब बसलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा प्रचाराची धुरा एक स्टार प्रचारक म्हणून आम्ही जोमाने करणारच आहोत. पण सिंधुदुर्गा व्यतिरिक्त मला ज्या काही बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये पाठवणार आहेत तिथे सुद्धा तितक्याच ताकदीने मी प्रचाराचं काम करणार आहे.
एकंदरीत खरं सांगायचं झालं तर अद्यापही त्यांचा उमेदवार डिक्लेअर झालेला नाही, परंतु तुम्ही आज खासदार विनायक राऊत यांनी आज प्रचाराचा नारळ फोडलाय. काय वाटतं, खासदार विनायक राऊत हॅट्रिक करतील?
शंभर टक्के, म्हणजे अगदी जनतेच्याच मनात आहे की खासदार पुन्हा एकदा निवडून यावेत, त्याच्यामुळे वेगळ्या कुठल्या गोष्टीची गरज नाही. आणि त्यांनी जे काम केले, त्यांचा जो आत्मविश्वास आहे आणि जनतेशी असणारा संपर्क आणि जनतेचं जे त्यांच्यावर प्रेम आहे ते बघता नक्कीच खासदार साहेब यावेळेला सुद्धा हायट्रिक करतील. आणि नुसते हायट्रिकच करणार नाहीत तर त्याच्या कामाची पोचपावती आणि आई जगदंबेच्या कृपेने जे लोकसभेतलं मोदी शहाचं सरकार आहे ते सुद्धा आम्ही उलथवून टाकू. महाविकास आघाडीचं किंवा इंडियाचं सरकारही तिथे येईल आणि त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत यांना मंत्रिपदाची सुद्धा कदाचित आपण वर्णी लागेल.